नंतर बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, मुंबईसह उपनगरात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे आणि नवी मुंबईसह ठाण्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस आहे. इतकंच नाही तर दक्षिण मुंबईत सुद्धा जोरदार पाऊस कोसळतोय. मान्सूननं परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळे आज आणि उद्या राज्यभरात पावसाचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान आज कोकण किनारपट्टी, मुंबई ठाण्याला orange alert देण्यात आलेला आहे. तर मुंबईमध्ये ठिकठिकाणी जोरदार पाऊस कोसळायला सुरुवात झाली आहे. इतकंच नव्हे तर पाणी सुद्धा ठिकठिकाणी साचायला सुरुवात झाल्याची दृश्य आता समोर येऊ लागली आहेत. त्यामुळे एकीकडे मान्सूनचा परतीचा प्रवास आणि दुसरीकडे जोरदार पाऊस पडल्यानं साचलेलं पाणी. गोरेगाव, सांताक्रूज, दक्षिण मुंबई या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळतोय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ऋतिक गणकवार यांच्याकडनं. ऋतिक, काय सध्याचे पावसाचे सध्याची स्थिती आहे आणि सध्या तू कुठे उपस्थित आहेस?
नक्कीच आपण बघतोय की मी सध्या नवी मुंबई या परिसरामध्ये उभा आहे. मुंबई न मुंबईमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे अद्यापही, पण नवी मुंबईचं वातावरण सध्या उघडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण दृश्यांमध्ये बघतोय की ढगाळ वातावरण जे आहे ते अद्यापही आहे.
हम्म
खरं तर जो पावसाचा प्रवास आहे, मान्सूनचा प्रवास आहे तो परतीला निघालेला आहे. राजस्थानमधून हे वारे आता पुन्हा परतीच्या दिशेने परतले असून आपण बघतोय की काल रात्रभर मुंबईमध्ये जवळपास धोधो पाऊस कोसळत होता. अंधेरी सबवे असेल, सायनचा परिसर परिसर असेल, ठिकठिकाणी या पावसाच्या धारा आपल्याला पाहायला मिळत होत्या. रात्रभर नुसता पाऊसच नव्हे तर वारा देखील वाहत होता. आता परतीचा पाऊस हा परत निघालेला आहे. आता राजस्थानहून ते वारे फिरलेले असून आपण बघतोय की आता जे मागच्या काही दिवसांपासून पावसाची उसंत चाललेली होती ती आता कुठेतरी आता भरून निघते आणि मुंबईचा जो पाणीसाठा आहे तो देखील सत्त्याण्णव टक्के भरलेला आहे. मुंबईचे सात धरणं भरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रज्ञा,
नक्कीच. आणि अर्थातच येत्या काळामध्ये किती दिवस साधारण हा पाऊस राहील, काय अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय, काही माहिती?
सध्या तरी आठवडाभर हा पाऊस असणार आहे. परतीचे वारे हे राजस्थानहून फिरले असून आता या ठिकाणी महाराष्ट्रावरती ते ढग कायम असतील. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी ऋतिक.